आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बिहारमधल्या भागलपूरमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. 13 ऑगस्ट 2024 रोजी भागलपूरच्या पोलीस लाईनमध्ये नीतू कुमारीच्या क्वार्टर नंबर CB 38 बाहेर प्रचंड गर्दी होती. थोड्याच वेळात पोलीस आले आणि घरात शिरले. घरातलं दृश्य भयंकर होतं, कारण त्या ठिकाणी एक दोन नाही तर 5 मृतदेह होते. कॉन्स्टेबल नीतूचा मृतदेह अत्यंत वाईट अवस्थेत होता. तिच्या डोक्यावर, चेहऱ्यावर आणि शरीराच्या इतर भागांवर हल्ल्याच्या खुणा होत्या. रक्त गोठलं होतं. तिच्या शेजारी 2 मुलं आणि नीतूच्या सासूचा मृतदेह होता. त्यांचे गळे चाकूने चिरल्याच्या खुणा होत्या. जमिनीवर रक्ताचा सडा होता. त्यानंतर पोलीस दुसऱ्या खोलीत गेल्यावर त्यांना नीतूच्या पतीचा मृतदेह पंख्याला लटकलेला दिसला. मृतदेहाजवळच एक सुसाईड नोटही होती. ही सुसाईड नोट नीतूच्या पतीनेच लिहिली होती. नीतूने माझी आई आणि दोन्ही मुलांचे खून केले. त्यानंतर रागाच्या भरात मी नीतूवर विटेने वार केले आणि नंतर चाकूने भोसकून तिची हत्या केली. आता माझं सगळं जग उद्ध्वस्त झालंय. मी जगून काय करणार? मीही मरायला जातो आहे, असं सुसाईड नोटमध्ये लिहिलं होतं. पोलिसांनी सुसाईड नोट ताब्यात घेतले आणि सर्व मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवले. सुसाईड नोटमुळे स्पष्ट झालं की आधी नीतूने मुलं आणि सासूची हत्या केली. त्यानंतर नीतूच्या पतीने तिचा खून केला आणि पंख्याला गळफास घेऊन आत्महत्या केली. या सुसाईड नोटमध्ये कॉन्स्टेबल नीतू कुमारीचे कोणाशी तरी विवाहबाह्य संबंध असल्याचा उल्लेख केला आहे. आता पोलीस याचा तपास करत आहेत, कारण या प्रकरणात आणखी काही गोष्टी समोर येऊ शकतात. आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.